नमस्कार मैत्रिणींनो, लग्नाची बेडी ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. आपण पाहिलं की मधू हिने सिंधू आणि विशाल या दोघांच्या लग्नाचा घाट जमवला. तिने सिंधूला सुद्धा ब्लॅकमेल केलं की तुला हे लग्न करावंच लागेल, नाहीतर मी माझा जीव देईल. राघवला तर खूप मोठा धक्का बसला. अन्वीने सुद्धा हे लग्न थांबवण्याचा विचार केला, परंतु मधूने सगळं प्लॅनिंग केलेलं होतं. त्यातच विशाल हा एकदम हँडसम, चांगल्या मनाचा, श्रीमंत, मोस्ट एलिजिबल बॅचलर म्हणून सर्वांसमोर आला आणि सगळेच या लग्नासाठी तयार झाले. सिंधूला सुद्धा वाटलं की आपल्याला मधू आणि राघवच्या संसारातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला हे लग्न करावंच लागणार आणि ती सुद्धा लग्नासाठी तयार झाली. परंतु कुठेतरी हा विशाल चुकीचा माणूस आहे, हा नक्कीच फ्रॉड आहे, त्याचा काहीतरी वेगळाच मार्ग आहे, विचार आहे असं सर्वांना वाटत होतं. अन्वी आणि राघवला सुद्धा ही शंका होती. अन्वीने तर हे मिशनच हातात घेतलं होतं की विशालचा खरा चेहरा समोर आणायचा आणि आता ते लवकरच समोर येणार आहे. कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अन्वी आणि तिचा मित्र विशालचा पाठलाग करतील. तेव्हा विशाल एका घरात जाणार. या घराच्या की होलमधून जेव्हा अन्वी आतमध्ये पाहिल तेव्हा तिला दिसणार की आतमध्ये विशाल एका बाईबरोबर आहे आणि तो चक्क या बाईच्या गळ्यात मंगळसूत्र घालतोय. तेच मंगळसूत्र जे त्याने सिंधूसाठी खरेदी केलं होतं. म्हणजेच हा विशाल एक नंबरचा फ्रॉड आहे. एकतर त्याचं दुसऱ्या मुलीबरोबर प्रेम आहे, लफडं आहे किंवा हीच त्याची बायको आहे. तो सिंधूशी जाणून बुजून लग्न करतोय, त्याचा काहीतरी दुसराच हेतू आहे. तेव्हा अन्वी ही लगेचच राघवला फोन करणार. राघव हा जवळच असेल. अन्वीने त्याला हे सगळं सत्य सांगितल्यावर त्याला जबर धक्काच बसणार आणि तो लगेचच धावत पळत तेथे येईल. या घराचा दरवाजा लावलेला असेल. राघव हा दरवाजा तोडून आतमध्ये येणार. मग त्याला विशाल आणि त्याची बायको किंवा प्रेमिका ही समोरासमोर भेटेल का? तो त्यांना रंगेहात पकडणार की तोपर्यंत विशाल तेथून पळून गेलेला असेल. राघवला आतमध्ये वेगळंच दृश्य दिसेल. एकूणच मालिकेत खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. अन्वी ही शंभर टक्के राघवला सांगणार की मी खरं बोलते. राघवला सुद्धा विशाल खोटारडा आहे, सिंधूशी त्याचं लग्न होऊ नये अशीच इच्छा आहे, त्यामुळे तो सुद्धा ह्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचा प्रयत्न करणार आणि आज ना उद्या तो विशालचं सत्य बाहेर आणूनच राहील यात शंका नाही. म्हणजेच विशाल आणि सिंधूचं लग्न तर होणार नाहीये. मग जेव्हा ही गोष्ट मधुला कळणार, रुक्मिणीला कळणार, तेव्हा त्यांची रिॲक्शन काय असेल? पुन्हा एकदा सिंधू आणि राघव एकमेकांच्या जवळ येतील का? मधू हा प्लॅन फसल्यानंतर पुढे काय करणार? हे सगळं पाहणं खूपच एक्साइटिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, काय घडेल? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लग्नाची बेडी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.